सोमनाथ सूर्यवंशी हत्येसंदर्भात बातमी आहे. सोमनाथ सूर्यवंशींचा पोलीस मारहाणीमध्ये मृत्यू होऊनही सत्य लपवण्यात आलंय. महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था कशी टिकेल असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. महाराष्ट्र कुठे चाललाय हा प्रश्न पडतोय असंही जितेंद्र आव्हाड म्हणाले. सरकार सत्य का लपवताय, खरी माहिती समोर का येत नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
कोठडीत बंद करून मारला त्या सोमनाथला. त्याची आई एकटी बिचारी भांडी घासते, तिला खायला प्यायला काहीही नाही, तिच्या आजूबाजूला समर्थनार्थ कोणी उभं राहिलं नाही. मला वाटतं सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्यावा लागेल. आम्ही अपुरे पडतो, आम्ही कमी पडतो ते मान्य करतो मी, पण अशा जर हत्या गोरगरिबांच्या, दलितांच्या, मागासवर्गीयांच्या जेलमध्ये कोंडून व्हायला लागल्या तर बाबासाहेबांचं संविधान काय कामाचं?